अकलूज इथं उद्या चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला dhairyasheel mohite patil यांचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रदेश अध्यक्ष jayant patil यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. तर पवारांच्या उपस्थितीत मंगळवारी सोळा एप्रिलला dhairyasheel mohite patil यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर madha loksabha मतदारसंघातून dhairyasheel mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार हे आता निश्चित झालेलं आहे. बलाढ्य भाजपच्या विरोधात लढण्याचं धैर्य दाखवणारे धैर्यशील यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शुभेच्छा देताना त्यांचे ज्येष्ठ बंधू तथा भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सूचक फोटो ट्विट करत धैर्यशील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. माढ्यातून कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवायची अशी भूमिका घेणारे धैर्यशील यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं ज्येष्ठ बंधू या नात्यानं रणजितसिंह मोहिते पाटील यांनी धैर्यशील यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचक शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यात त्यांनी म्हटलंय की धैर्यशील भैया यांनी विजय प्रताप युवा मंचच्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात कार्यकर्त्यांची फळी निर्माण केलेली आहे. साहित्य, कला व क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्यानं अमिट ठसा उमटवणाऱ्या धैर्यशील भैयांमध्ये संघटन कौशल्य, कार्यपद्धती, जिद्द तसंच जबाबदारीनं हाती घेतलेलं काम तडीस नेण्याची क्षमता आहे. भैया आपल्या सामाजिक आणि राजकीय कामाचा परीघ भविष्यात अधिक विस्तारला जावो ही मोठा बंधू म्हणून सदिच्छा. धैर्यशील भैया वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला यश, उदंड कीर्ती, सन्मान, निरोगी दीर्घायुष्य लाभो ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना, अशा शब्दात रणजितसिंह मोहिते पाटील यांनी धैर्यशील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाकडून माढ्याच्या उमेदवारीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलण्यात आलं. त्यानंतर त्यांनी संपूर्ण मतदारसंघात फिरून जनमताचा अंदाज घेतला. त्यात धैर्यशील यांनी शरद पवार यांच्या तुतारीवर निवडणूक लढवावी असा रेटा त्यांच्या समर्थकांकडून लावण्यात आला. त्यामुळे मोहिते पाटील यांनीही भाजपला रामराम करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मोहिते पाटील यांनी पुण्यातील मोदीबागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतली. त्या भेटीत मोहिते पाटील यांचा पक्ष प्रवेश आणि उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय. अकलूज इथं उद्या चौदा एप्रिलला त्यांचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रदेश अध्यक्ष jayant patil यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. तर पवारांच्या उपस्थितीत मंगळवारी सोळा एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.